गणपती बाप्पाचं आगमन झालं की घरोघरी एकच लगबग सुरू होते, ते म्हणजे बाप्पाचा आवडता नैवेद्य तयार करायची, उकडीचे मोदक. उकडीचे मोदक करताना उकड कशी काढायची, किती प्रमाण वापरायचं आहे, कोणता तांदूळ वापरायचा, त्याचं सारण कसं तयार करायचं, ह्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आज शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मोदक तयार करण्याआधी ना आपल्याला त्याचं सारण तयार करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी खोवलेलं नारळ टाकले. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही खोबरं मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता हे खोबरं आपल्याला मीडियम फ्लेमवरती चांगलं दोन मिनिट चांगलं आता परतून घ्यायचं आहे. दोन मिनिट ह्याच्यासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे म्हणजे त्या खोबऱ्यामधला जो मॉइश्चर असतो ना तो सगळा निघून जातो आणि असं मॉइश्चर आपण काढून टाकलं ना तर हे सारण जास्त दिवस टिकतं. तर हे बघा, आता आपलं छान असं सारण परतून झालंय. आता लगेच त्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर इथे मी पाऊण वाटी गूळ टाकलाय, एक वाटी खोबऱ्याला पाऊण वाटी गूळ टाकलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही समप्रमाणामध्ये पण इथे वापरू शकता, तुमच्या चवीनुसार इथे तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. तर आता हा गूळ आपल्याला थोडासा विरघळेपर्यंतच ह्या आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे मी खोबरं खोवताना ना ते खोबऱ्याची काळी पाट असते ना त्याच्यासोबतच खोवून घेतलंय. तुम्हाला जर आवडत नसेल ना तर तुम्ही ती काळी पाट काढून तो खोबरं चांगलं खोवून घेऊ शकता. तर आता हे बघा, असं चमच्याने असं जवळ करून बघितलं ना तर चांगला याचा गोळा तयार होतोय. म्हणजे हे आपलं आता सारण आता चांगलं तयार आहे. याच्यामध्ये आता विलायची पावडर टाकायची आणि एक चमचा इथे मी खसखस टाकली आहे. तर आता हे एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खसखस टाकल्यामुळे मोदकाला खूप चांगली चव येते, पण जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरी चालेल. तर आता हे बघा, आपलं आता सारण एकदम मस्त तयार आहे. आता याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण काढणार आहोत उकड. तो उकड काढण्यासाठी एक नॉनस्टिक पॅन मी गॅसवरती गरम करून घेतलाय आणि ह्या पॅनमध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अडीच वाट्या पाणी टाकलंय, चवीपुरतं मीठ, एक चमचा साजूक तूप आणि हे आता सगळं चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तूप ह्याच्यासाठी टाकायचं आहे की उकड ना नरम होते. आता मीडियम फ्लेम करायची आणि याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे बघा, मस्त अशी आता उकळी आली आहे. आता गॅस कमी करायचा आणि लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर तुम्ही माझी वाटी बघू शकता, मोठी वाटी आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी थोडं जास्त टाकले. तर इथे एक मोठी वाटी मी तांदळाचं पीठ वापरले आणि पीठ टाकले ना की लगेच त्याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ना तुमच्या घरी जो तांदूळ वापरत असाल ना त्याचं पीठ करून सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा आजकाल मार्केटमध्ये ना रेडीमेड तांदळाचं पीठ मिळतं, त्या तांदळाचे मोदकसुद्धा अगदी सुरेख होतात, तर ते तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे एकदा चांगलं मिक्स करून झालंय. आता झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिट ह्याची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. नंतर गॅस बंद करायचा आणि पंधरा मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे. तर आता आपली उकड छान तयार झाली आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि उकड गरम असतानाच आपल्याला ती चांगली मळून घ्यायची आहे.
गरम असतानाच उकड चांगल्या मळल्यासुद्धा जाते. थंड झाली की ती व्यवस्थित त्याचा गोळा होत नाही, मळल्या नाही जात आणि मोदक करताना ना ते मोदक फाटतात सुद्धा. तर उकड मळून घेताना ना थोडं थोडं त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तूप नसेल लावायचं तर तुम्ही थोडं पाण्याचा हातसुद्धा लावू शकता. आणि उकड तुम्ही जितकी चांगली मळून घ्याल ना तितके मोदक एकदम सॉफ्ट होतात आणि अजिबात फाटतसुद्धा नाहीत. आणि हे बघा, एकदम मस्त अशी माझी उकड मळून झाली आहे. इतकी सॉफ्ट आपल्याला ही उकड हवी आहे आणि उंड्यामध्ये कुठेच तुम्हाला क्रॅक दिसत नाहीये. आता ही उकड तयार आहे. आता थोडं हाताला तूप लावायचं आणि जेवढ्या साईजचा आपल्याला मोदक तयार करायचा आहे तेवढा आपल्याला एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझा उंडा पण बघू शकता की अजिबात कुठेच त्याला क्रॅक नाहीये. आणि आता असेच आपल्याला उंडे तयार करून घ्यायचे. तर हे मोदक ना मी तुम्हाला साच्यामध्ये कसे करायचे ते दाखवणार आहे. बऱ्याच जणांना कळीचे मोदक येत नाहीत, तर हा एकदम साधा सोपा उपाय आहे. तर त्याच्यासाठी माझ्याकडे असा एक साचा आहे आणि ह्या साच्याला ना आता थोडं तुपाचा हात लावून घ्यायचा. तुपाचा हात लावला की ते चिकटत नाही. असा एक थोडा आता उंडा घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये टाकायचा आणि बोटाच्या साहाय्याने ना आपल्याला ते सगळीकडून व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. जितकं बसेल ना तितकं आपल्याला ह्याच्यामध्ये सारण टाकायचं आणि सारण टाकल्यानंतर ना असा थोडा उंडा घ्यायचा आहे आणि परत एकदा असं त्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि असा हळूच हा मोदक काढायचा. बघा, अगदी सुरेख असा आपला हा मोदक तयार झाला आहे. कुठेच त्याला कड्या पडलेल्या नाही आहे. आपलं उकड व्यवस्थित असल्यामुळे कुठेच त्याला चिरा पडलेल्या नाही आहेत आणि अगदी सुबक असा आपला मोदक तयार झाला आहे. उकड व्यवस्थित काढली आहे आणि एकदम पांढरं शुभ्र आपला असा मस्त मोदक तयार झाला आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे. तुम्ही माझ्या प्लेटमध्ये बघू शकता की सगळे मोदक मी आता तयार करून घेतले. मोदक तयार झाल्यानंतर ना मोदक आपल्याला परत एकदा चांगले वाफवून घ्यायचे. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती पॅनमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान अशी खळखळून उकळी आली ना की लगेच त्याच्यामध्ये मोदकाची प्लेट ठेवायची आहे, झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिट आपल्याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही याच्या आधी कधीच उकडीचे मोदक तयार केले नसेल, तुम्ही नवीन शिकणारे असेल ना तर ह्याच पद्धतीने साच्याने मोदक तयार करा. करायला अगदी सोपे आहेत, टेस्ट तर सेमच लागते. आणि हे बघा, आपले मोदक अगदी मस्त वाफून झालेत, अगदी पांढरे शुभ्र सुरेख असे मोदक तयार आहेत. थोडा असा हात लावून बघायचा आहे, हाताला चिकटले नाही म्हणजे हे मोदक अगदी व्यवस्थित वाफून झालेत. तर आता हे मोदक तयार आहेत. आता गॅस बंद करायचा आणि ह्या मोदकावरनं थोडं साजूक तूप टाकायचं आहे आणि गरम गरम खायचं आहे. खायला अगदी अप्रतिम लागतात. तर आजची तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.